चार दिवस झाले शहरात पोराचा पत्ता भेटत नाही. किती वनबन भटकायचं.
हो आता नाही चालू होतो माझ्याच्यानं. दोन दिवस झाले आपण काय खाल्लं पिलं नाही, नाही चालू होत मला.
एक काम कर, तो मणी दे तुझ्या गळ्यात, कोणाला तरी विकतो आणि जेवणाची व्यवस्था करतो.
काय हो काय बोलताय तुम्ही? आता शेवटची निशाणी आहे फक्त तुमची माझ्याजवळ, ते तुमच्या डोळ्यात चालते का हो?
गिरिजा, माणूसच जगला नाही तर निशाणी ठेवून काय करशील? जिता जगता नवरा आहे ना तुझ्या नवऱ्यासमोर, तुझ्या नजरेसमोर मी असताना तो मणी काय महत्वाचं? आपल्या पोटात अन्नच नाही राहणार, कसं जगणार आपण? दे इथे बस, मी काहीतरी व्यवस्था. अरे भाऊसाहेब नमस्कार.
नमस्कार.
जरा अडचण होती आम्हाला, तुमच्या मदतीची गरज.
साला मलेच अडचण आहे तर मी तुला कुठून मदत करू रे?
असं करू नका.
शाला हे रस्त्यामध्ये शाला येता जाताना भिकारीच भेटते म्हणजे थोडीशी मदत कर, हे कर, हे हा.
नाही नाही भाऊसाहेब, आम्ही भिकारी नाही.
भिकारी नाही तर का लंकेचा राजा आहे तू?
नाही, अडचणीत पडलेला माणूस आहे.
मग सांगून राहिला.
माणुसकी म्हणून एका माणसाने दुसऱ्या माणसाला मदत करणे कर्तव्य आहे. हे बघ, हे सोन्याचे मणी आहे, हे तुम्ही ठेवा, वाटल्यास काही पैसे द्या आम्हाला. चार दिवसापासून आम्ही जेवलो नाही.
सोना सोना दाखव दाखव, सोना दाखव, सोना. अरे शाला मला पागल समजते का तू? पितळेच्या मनी दाखवून सोन्याचा मनी आहे म्हणताय.
नाही नाही सर, सोन्याचं मणी आहे, विश्वास ठेवा, मी खोटं बोलत नाही.
हा साला सोन्याचा मनी आहे, मला पागल बनवते तू.
हो नाही सर,
हा साला तुझा सोन्याचा मनी पागल बनवून राहिला मला.
मग आम्हाला काहीतरी काम तरी द्यावं.
काम देव
दोन वेळच्या पोटाची सोय झाली पाहिजे. कुठलंही काम करायला तयार आहोत शेटजी.
काम.
उपकार करा.
तुझं नाव काय मला सांग पहिले.
माझं नाव रामचंद्र.
तुझं नाव काय?
रामचंद्र.
हे कोण?
माझी बायको आहे गिरिजा.
मी का करू?
नाही नाही, तुम्ही विचारलं म्हणून सांगितलं.
हा, माझं नाव काय विचार?
काय तुमचं?
जानराव जागोबा लखपती.
नमस्कार.
नमस्कार. तुझं नाव का म्हणला? रामचंद्र.
हो
मला सांग रामचंद्र, तुझ्याकडे भस आहे?
नाही
तुझ्या गावात भस असो.
हो, गावात आहे शेजाऱ्यांकडे.
किती लिटर दूध देते?
आता अंदाज हे देत असेल पाच सात लिटर.
काहून?
फक्त पाच सात लिटर. माझी म्हस नऊशे सत्तर लिटर दूध देते. दूध दोवासाठी चार एच पीचा इंजिन लावा लागते. आता सांग भस केवढी मोठी असल. बरं ते जाऊ दे, तुझ्याकडे शेती आहे?
हो शेती आहे, दोन एकर.
किती धान होते?
हो ते नापिकीमुळे झाले तर सात आठ कधी नऊ दहा असे बोरे होते.
सात आठ नऊ दहा बोरे.
हो.
मला नऊशे सत्तर बोरे धान होते. मग विचार जमीन किती आहे?
जमीन किती आहे?
अर्धा एकर. अर्धा एकरात नऊशे सत्तर बोरे पिकवतो मी. हे धानाचा लोंब एकाच लोंबाने टाली भरते. धान उभा राहिला का येरू लावा लागते, तवा धान उभा राहते. मग बिजाई कोणती हो विचार?
कोणती होती बिजाई?
धानाची बिजाई पोचकी बिजाई. पोचका धान लावतो मी. हे फेकला का पंधरा दिवसामध्ये उभा होते धान.
आम्हाला द्यान का थोडी बिजाई पुढच्या वर्षीसाठी?
कायले तुझ्या जमिनीत नाही जमा, माझ्याच जमिनीत पिकते तुला. आता ते जाऊ दे, मला सांग तुले किती पोर आहे?
मला दोन पोर आहे.
तुले दोन पोर आहे, मला नऊशे सत्तर.
हा?
पोराईच्या बरोबरीचा एकच पोरगा आहे. एवढा बदमाश आहे साला, सख्या बापाले जानराव म्हणते. हम्म बरं ते जाऊ दे. तुझ्या महत्वाचं काम होतं, कामाबद्दल बोल.
ते कामाचं पहा ना जी, कामाचं पहा ना.
तुला कामाची गरज आहे. हा तिकडे पाय तो लालवाला मंडप दिसत आहे, माहित आहे?
हो हो
हा ते तयाचा मग काम देतो.
हा.
पण तुले सांगू का, माझ्या पोरगा नाही का बहुत मोठ्या शाळेत शिक्षक शिकत आहे, शिक्षण घेत आहे. चंद्रपूरचा मोठा कृषी विद्यालय आहे. विचार कोणता शिक्षण घेत आहे?
कोणता शिक्षण घेते जी?
पावड्यानं माती कसा खिचाचा तो शिक्षण घेत. हम्म आता जाऊ दे, तुले कामाचा म्हणलास, तो लाल मंडप आहे ना, तेत्ती माझ्या भाषीचा लग्न आहे, तेत्ती तुले पत्राडी उचलावाचा काम देतो. जर तो काम सक्सेस केलास का तुझी ड्युटी परमानंट.
चालेल साहेब, कोणतंही काम द्या पण काम द्या.
हा <laughs> बरं ठीक आहे. आता मी तिथं ऑटोनं जातो, तू पायी पायी ये.
हो जी.
आता तुला असा वाटत असेल एवढा लखपती माणूस ऑटोनं कसा जातो?
हा.
माझ्याकडे चार चार फोर व्हीलर आहे. हम्म पण विचार ऑटोनं काऊन जातो?
चारही मोटर तुमच्या खराब असेल जी.
खराब नाही आहे, चारही मोटर स्ट्रॉंग आहे. पण मी ऑटोनं जातो कारण मी ऑटोनं गेलो नाही तर त्याचा पोट कसा भरल, असा विचार करणारा माणूस म्हणून ऑटोनं जातो.
न देव माणूस आहे जी तुम्ही.
हा आणि तुला एक सांगून ठेवतो, त्या मंडपाजवळ आला का विचाराचा श्रीयुत जानरावजी जागोबाजी लखपती.
हो.
काय म्हणशील?
श्रीयुत जानरावजी जागोबाजी लखपतीजी.
लखपतीजी नाही, लखपतीला जी नाही लावायचा, फक्त लखपती. आणि जानराव जी मनाचा.
जानरावजी.
हा, कारण साला पाच रुपयाच्या पारलेले सुद्धा जी लागते. मी तर साला माणूस हो. हम्म आणि तू मंदात बोलू नको.
भाऊजी ते बोललीत नाही ना भाऊजी?
नाही बोलली म्हणूनच म्हणतो मंदात बोलू नको. हम्म येतो मी.
हो ठीक आहे.
जानराव जी म्हणाचा का म्हणाचा?
जानरावजी जागोबाजी लखपतीजी.
हा, जी लखपती जी नाही.
लखपती.
हम्म लखपती. साला पाच रुपयाच्या पारलेले सुद्धा जी राहते.
काही भरोसा तर वाटत नाही या माणसाचा.
हो ना.
एवढा लंबा लंबा फेकून राहिला. नऊशे सत्तर लिटर दूध, नऊशे सत्तर बोरे धान म्हणते.
हो, चला जाऊनच पाहू. देईल देईल, नाही तर नाही देईल काम, दुसरं काम शोधू आपण.
परिस्थिती आली की गाढवाचे पाय पकडावेच लागतात. चाल पाहू.
चला.